नमस्कार मित्रांनो, बरेच विद्यार्थी सिटीजन लॉग इनमधून जे काही income सर्टिफिकेट असेल किंवा non creamy layer सर्टिफिकेट आहे ते काढण्याचा प्रयत्न करत होते. मागील काही दिवसापासून, गेल्या दोन आठवड्यापासून हा प्रॉब्लेम सुरू होता. परंतु त्यानंतर जे काही आपण व्हिडिओ बनवलेला होता आणि बऱ्याच जणांना मेल करण्यासाठी मी सांगितलं होतं आणि मी स्वतःसुद्धा होता, त्यानंतर वारंवार रिमाइंडरसुद्धा देण्यात आले होते, तरीसुद्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला नव्हता.
मेल केला
परंतु आता आज फायनली जे काही आपला प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह झालेला आहे. तर आता तुम्ही तुमचं कोणतंही सर्टिफिकेट असेल ते तुम्ही काढू शकता. तर नेमकंच मी जे काही income सर्टिफिकेट आहे ते काढून पाहिलेलं आहे सध्याच, तर ते व्यवस्थित एकदम फास्ट आणि व्यवस्थित एकदम व्यवस्थित पोर्टल जे आहे ते सुरू झालेलं आहे. तर तुम्हालासुद्धा जर कोणती कोणतंही सर्टिफिकेट तुम्हाला घरबसल्या काढायचं असेल सिटीजन पोर्टलच्या माध्यमातून, तर सध्या व्यवस्थित एकदम पोर्टल सुरू आहे. परंतु भविष्यामध्ये कुणालाही या पोर्टलच्या माध्यमातून जे काही सर्टिफिकेट काढत असताना इतर टेक्निकल प्रॉब्लेम काही अडचणी आल्यास तर तुम्हाला ते प्रॉब्लेम जे काही सोल्युशन आहे किंवा ते सर तुमचा प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करण्यासाठी आपण एक नवीनसुद्धा व्हिडिओ घेणार आहोत की जे काही अशा पद्धतीचा जर टेक्निकल प्रॉब्लेम असेल तर या अगोदर आपण एक व्हिडिओ बनवलेला होता आणि एक दुसरा एक व्हिडिओ आपण उद्या घेऊन येणार आहोत. त्यामध्ये जे काही ग्रीव्हन्स आहे ते कशा पद्धतीने टाकला जातो, जे काही महा ऑनलाईन पोर्टलच्या संदर्भात, त्या संदर्भात त्या व्हिडिओमध्ये माहिती दिली जाईल. तसेच ईमेल I डीसुद्धा देण्यात आलेली आहे. दोन ते तीन प्रकारचे ईमेल I D आहे, ते सुद्धा तुम्हाला कमेंट सेक्शन किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर आता ज्या विद्यार्थ्यांचे सर्टिफिकेट काढायचे राहिलेले होते त्यांनी लवकरात लवकर काढून घ्या. काही अडचणी असतील तर कमेंट करून अवश्य विचारा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशा पद्धतीची महत्त्वपूर्ण माहिती होती. भेटूया नवीन माहिती व नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.